तर हाय गाईज, हे आपलं फार्म हाऊस होतं. हे दिसतंय ते मोठंच्या मोठं. हे स्विमिंग टँक होता. इथं आमच्या गल्लीतल्या पोरासनी घेऊन येणार आहे. बघू तयार होत्यात का नाही आता. हे बघा, एक नंबर. ही माझी कपडे आहेत, शॉर्ट आणि येलो शर्ट, माय फेवरेट. आणि हे असं फार्म हाऊस दिसते बघा, एक नंबर. विषय हार्ड आहे. इथं आपला घोडा पण एक आहे बांधलेला. जसं लांब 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 जाईल तसं फुल फुल दिसायला लागले तुम्हाला, पूर्ण फुल म्हणजे. हे बघा घोडा माझ्याकडे कसा बघायला बघा रागानं. मला म्हणते फोटोमध्ये घे की रे, व्हिडिओमध्ये घे की रे. तर भावाला घेतो थांबा व्हिडिओमध्ये. हे घेतला. इकडं आणि एक रेडा आहे, कुठे गेला? इथं कुठं तरी रेडा होता हो. हाय हाय बघा ते इथं बघा. हा इथे एक रेडा आहे, त्याला खाली जायला लागते इथे. एक नंबर. हे बघा सगळं. हे ते एक स्टेज आहे. हा हे स्टेज आहे. इथं आपण छोटा मोठा बड्डे वगैरे पण करू शकतोय किंवा कार्यक्रम पण करू शकतोय. आणि जर मोठी तुमची फॅमिली असेल तर इथं हॉलमध्ये येऊन राहायचं. तो मोठाच्या मोठा भला मोठा हॉल आहे, किती पण माणसं मावतात, ढेगान ढेगान माणसं मावतात. आणि त्याच्यानंतर मग इथं एक रूम आहे, थांबा दाखवतो. ही रूम आहे छोट्या छोट्या, इथं आतमध्ये रूम आहे त्या, त्या इकडनं दिसत्या त्या. बघा, त्या रूम आहे त्या. इथनं वाट आहे खाली जायला. आत दोन बेड, दोन माणसं, दोन तीन माणसं राहू शकते, कपल वगैरे राहू शकतात. आणि जवळ, अगदी जवळ, फक्त कोल्हापुरातनं अर्धा तास लागतोय, भोगावतीतनं तर 15-20 मिनिटच लागतात. तुम्हाला नंतर नाव वगैरे पण त्याचं दाखवतो. गेलासा तर जाऊन या निवांतवाणी, कधीतरी सुट्टी वगैरे इकडे एन्जॉय करायसाठी या. दाखवतो तुम्हाला त्याचं नाव, फोटो, व्हिडिओ सगळं दाखवतो. तर चला बाय.
काल नव्हतं एवढं शेवाळ. काल रात्री होता. काल कधीच नव्हता तो.
भावानं आपल्या आयफोन काढलाय फोटो काढायला विरुद्ध साईडनं. मार घ्या अंगाव.
तू उड की. ए, मध्ये हो.
हा, फरशा पडते वाटतं.
हो, मारा इथं. मारणार आहे आणि सुलकी मारणार आहे मी. हो, बरं, सरळ थांबा जरा मागे.
मला पुढे
एक एक जरा. उभा राहिलेलो पडलो पडलो. अरे मार की.
भावाला, आपल्या भावाला 10 वाजेपर्यंत झोपून आले. झोपायला का काय करायला काय कळना झाले. फिरायला झोपायला रे. झोप माता आजी. आणि हाय कर, हाय कर आमच्या युट्यूबला, युट्यूबला हाय कर.
हाय सूरज कांबळे.
ए, तिकडे चला रे. ठीक आहे. ओ, सरकार, मी उडी मारणार.
अजून चड्डी घालायचं आहे माझी.
घाल कोणाचं तरी, काय कळते.
ए, सरक रे. ओ, उडी मारू का रे सर इकडे? उभा राहा की मग. खांद्यावर करणार. खांद्यावर. बरोबर आहे. मारणार नाही झालं?
येते ना मग.
असं वरनं मारायचं.
या, या, या.
थांबा, मारतो.
ए, सूरज.